जय वळवी को न्याय दो, हत्यारों को फांसी दो अशा जोरदार घोषणा देत बिरसा फायटर्स आणि जयससह खेतिया परिसरातील आदिवासी बांधवांनी 20 सप्टेंबर 2025 रोजी मध्य प्रदेशमधील खेतिया येथे आक्रोश मोर्चा काढला. मागणीचं निवेदन पोलीस निरीक्षक, पोलीस ठाणे खेतिया, जिल्हा बडवानी यांना देण्यात आलं. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, गोविंद पावरा, आकाश पावरा, विकास मोरे, दीपक पावरा यांच्यासह जयसचे हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. नंदुरबार येथे 16 सप्टेंबर 2025 रोजी जय वळवी या आदिवासी युवकावर पोलिसांसमोर चाकूने प्राणघातक हल्ला करून खून करणाऱ्या संशयित आरोपी सूर्यकांत सुधाकर मराठेसह आरोपी विरुद्ध आणि पोलीस कर्मचारी चेतन चौधरी यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करून तात्काळ अटक करा, फाशीची शिक्षा द्या आणि घटनेची SIT चौकशी करून खुनाच्या काटकारस्थान करणाऱ्या आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करून अटक करा, अशी मागणी करण्यात आली. नंदुरबार येथे दिनांक 16 सप्टेंबर 2025 रोजी रात्री सूर्यकांत सुधाकर मराठेसह आरोपींनी तसेच पोलीस कर्मचारी चेतन चौधरी यांच्या देखत संगनमताने जय वळवी नावाच्या आदिवासी युवकावर चाकूने वार करून त्याचा भर रस्त्यात हत्या करण्याचा प्रयत्न केला. त्या परिणामाने 17 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 8:30 वाजेच्या सुमारास जय वळवीचा मृत्यू झाला. ही घटना नंदुरबार येथील सिंधी कॉलनीत घडली आहे. या प्राणघातक हल्ल्याचा आम्ही बिरसा फायटर्स मध्यप्रदेश संघटनेकडून जाहीर निषेध व्यक्त करतो. या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ हा CCTV कॅमेऱ्यात रेकॉर्ड झाला असून तो सर्वत्र व्हायरल होतोय. व्हायरल व्हिडिओमध्ये दावा करण्यात येत आहे की ज्या व्यक्तीने हत्या करण्याचा प्रयत्न केला तो एक पोलिसासोबत आलेला पोलीस कर्मचारी चाकू हल्ल्याची बघाची भूमिका बजावत होते. यावरून पोलीस प्रशासनावर संशय निर्माण होतोय. नंदुरबार पोलिसांनी या संपूर्ण घटनेची स्वतंत्र SITने चौकशी करावी. दोषींसह जो पोलीस अधिकारी सोबत आहे त्याला निलंबित करून त्याच्यावर हत्येचा खटला चालवावा आणि आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी, अन्यथा आदिवासी समाज रस्त्यावर उतरून आंदोलन करेल, असा इशारा देण्यात आला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.